Audio Jungle.
सांगली जिल्हयातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसाठी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. माजी खासदार संजयकाका पाटील यांची माहिती. शेतकरी हितासाठी सुरू असणाऱ्या बच्चू कडू यांच्या आंदोलनासही पाठिंबा. सांगली, 29/10/25. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे या मागणीकरिता माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय, सांगली येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. यावेळी माजी खासदार संजयकाका पाटील म्हणाले, सांगली जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व शेती पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला असून त्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले आहे. गेल्या काही वर्षापासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळोवेळी नुकसानीला सामोरे जावे लागलेले आहे. शेती करताना शेतकरी सोसायटी, पतपेढ्या व बँकमधून कर्जे घेत असतात, परंतु